जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूरमध्ये नुकतीच लोक जनशक्ती पार्टीच्या कुमारी नूतन मॅडम, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष लोजपा यांनी त्यांच्या नियुक्त महिलांची बैठक घेतली. या बैठकीत महिला महिला सबलीकरणाच्या विषयावर जोरदार चर्चा झाली. बैठकीमध्ये पार्टीच्या हजारोंच्या संख्येने महिला, अध्यक्ष कुमारी नूतन व त्यांच्या कोअर कमिटी मेंबर उपस्थित होत्या. पार्टीच्या जनरल सेक्रेटरी उज्ज्वलाताई जाधव, महासचिव कोमलताई भोसले, सचिव सुवर्णाताई कांबळे, बिझनेस ॲडवायझर सीमाताई बागडी पाटील व पार्टीच्या वैद्यकीय महाराष्ट्र अध्यक्षा डॉक्टर शारदा त्र्यंबके उपस्थित होत्या. यावेळेस नूतनताईंनी महिलांना संबोधित केलं व त्यांच्या रोजगाराचा प्रश्न, पार्टीची धोरणं सर्वांसमोर मांडली. कार्यक्रमास माननीय खासदार वीणादेवी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित राहिल्या. केंद्रीय मंत्री चिराग पासवान साहेबांनी महिला सबलीकरणाकरिता ठोस भूमिका घेतली आहे व महाराष्ट्रामध्ये याची जबाबदारी कुमारी नूतन यांना सोपवण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
लोक जनशक्ती पार्टी, महिला सबलीकरणाची इच्छा जिंदाबाद जिंदाबाद.
इथे सर्वप्रथम जमलेल्या माझ्या बंधू भगिनींचं मी आभार मानते व व्यासपीठावर विराजमान असलेल्या माझ्या व आपल्या पार्टीच्या कोर कमिटीचंही हार्दिक स्वागत करते. धन्यवाद. खरं म्हणलं तर स्त्री म्हणजे काय? तिचं आयुष्य म्हणजे तुमचं आयुष्य हे संपूर्ण दुःखामध्ये जात असतं. शेवटी फक्त मग आपल्याला पूर्वीचे क्षण आठवतात. अरे, लहानपणी मी आपल्या आईच्या पदरामागे फिरत होते, छोटीशी गुडघ्याभर एवढी फ्रॉक घालत होते, माझ्या हातात एक खाऊचा पुडा होता आणि मी त्या क्षणामध्ये विसरून जाते. मग शेवटी डोळ्याच्या पापण्या अश्रूने लवलवतात.
नमस्ते, मी नूतन कुमारी, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष, लोक जनशक्ती पार्टी. आज महिलांची इथे कोल्हापूरमध्ये समीक्षा बैठक झालेली आहे. यामध्ये हजारो महिला इथे उपस्थित होत्या. आज आपण त्यांचा रोजगाराचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत.
2020 मध्ये आपल्याला काही माहित आहे का याबद्दल?
लोकजनशक्ती पार्टीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय नूतनताई सोनवणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.